जालन्याच्या दौऱ्यावर असताना अजित पवारांना काळे झेंडे दाखवण्यात आले आहेत. पंकजा मुंडे यांचं पालकमंत्रीपद पुन्हा एकदा धोक्यात आहे का? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. नुकतीच आता पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली आणि जवळपास चौतीस जिल्ह्यांमध्ये पालकमंत्र्यांची ही लिस्ट समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. त्याच्यामध्ये पंकजा मुंडे यांना जालना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलंय, तर बीड जिल्ह्यामधून त्यांना डावलल्याचं पाहायला मिळतंय. एवढंच नाही तर बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वतः अजितदादा पवार यांनी स्वतःकडे ठेवल्याचं पाहायला मिळतंय. मात्र जालन्यामध्ये पंकजा मुंडेंना पालकमंत्री करण्यात आलंय आणि पुन्हा एकदा वादाला ठिणगी कुठं ना कुठंतरी पडल्याचं पाहायला मिळतंय. मराठा आंदोलकांनी आज अजितदादा पवार जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असताना त्यांना काळे झेंडे दाखवत या सगळ्या गोष्टींचा निषेध व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. मराठा आंदोलकांनी अजित पवारांना काळे झेंडे दाखवले आहेत आणि ही तर आता सुरुवात आहे अशा मथळ्याखाली खरं तर ही पोस्ट सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होताना पाहायला मिळते. पालकमंत्री पद खरं तर धनंजय मुंडेंना सुद्धा याच्यातनं डावललं गेलं आहे. धनंजय मुंडे मंत्री असताना सुद्धा त्यांना पालकमंत्रीपद कोणत्याच जिल्ह्याचं दिलं गेलं नाही. मात्र पंकजा मुंडे यांना जालना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय आणि या सगळ्या गोष्टीला धरून कुठं ना कुठं तरी मराठा आंदोलकांनी अजित पवारांना काळे झेंडे दाखवल्याचं पाहायला मिळतंय. हा निषेध नेमका कोणत्या गोष्टीसाठी आहे हे सुद्धा महत्वाचं आहे आणि पंकजा मुंडे यांचं पालकमंत्रीपद पुन्हा एकदा धोक्यात आलंय का, खरं तर हा सुद्धा सवाल सोशल मीडियावरती उपस्थित केला जातो आहे. मात्र सध्या एका बाजूला संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जे खुलासे होत आहेत आणि कडकडून जो विरोध केला जातो आहे, बीड जिल्ह्यामधील स्थानिक आमदार जे आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडून जो कडकडून विरोध केला जातो आहे तर आणि तोच विरोध लक्षात घेऊन मराठा आंदोलकांनी अजित पवारांना काळे झेंडे जालन्यामध्ये दाखवल्याचं पाहायला मिळत आहे. अजित पवार जालन्याच्या दौऱ्यावरती असताना त्यांच्या गाडीसमोर येऊन मराठा बांधवांनी खरं तर काळे झेंडे त्यांना दाखवून निषेध व्यक्त केला आहे. पंकजा मुंडे यांचं पालकमंत्रीपद पुन्हा धोक्यात आहे का? अजितदादा पवार यांच्यावरती मराठा समाज नाराज आहे का? अशी बरीच प्रश्न खरं तर या निमित्तानं उपस्थित होत आहेत. मात्र जालन्याच्या दौऱ्यावरती असताना अजितदादा पवार यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा मराठा आंदोलकांनी तीव्र निषेध केल्याचं पाहायला मिळत आहे. ही या घडीची सगळ्यात मोठी बातमी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यासाठी येणार आहे, त्यासाठी Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.